त्यावेळेला जनगणमन चालू होते त्यावेळी त्यामध्ये ते हरियाणा फडकवते.
समर्थ सोशल फाउंडेशनचे झोनल ऑफिसर रफिक सय्यद साहेब आणि हैदराबादहून आलेले अयुब खान साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संस्थेचे ज्येष्ठ सदस्य माननीय सुधाताई नाईक मॅडम, त्याचबरोबर आशाताई हेगडे असणाऱ्या मान्यवरांचं, नर्सरीचे आपले सुधीर पावडे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व मान्यवरांचं मी शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि प्रमुख पाहुण्यांना मी ध्वजारोहणासाठी या ठिकाणी निमंत्रित करतो. पाटील सर.
सर्व मुलांनी सावधानमध्ये थांबायचं आहे. 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन आज संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. समर्थ सोशल फाउंडेशनचे संचालक माननीय असलम शेख साहेब त्यांच्या हस्ते आजचा या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
दिव्या सलामी. दे, नाही. सर, बांधा. ऑर्डर दे, सलामी दे ऑर्डर.
एक साथ झंडे के लिए सामने सामने सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. प्रजासत्ताक दिन, भारतीय प्रजासत्ताक दिन.
राष्ट्रपिता महात्मा गांधी की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की.
जय जवान, जय जवान, जय जवान,
मुलगी गौरीकडे.
मेरी मिट्टी, मेरी मिट्टी, मेरी मिट्टी. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
पाहुण्यांनी स्थानापन्न व्हायचं होतं. पाहुण्यांच्या हस्ते सर्व मुलांना या ठिकाणी चॉकलेटचं वाटप या ठिकाणी होईल. सर्व मुलांनी विश्राममध्येच थांबायचं आहे. ज्या मुलांची भाषण तोपर्यंत तयार आहेत त्यांनी समोर यायचं आहे. भाषण होईपर्यंत पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी चॉकलेट देण्यात येतील. मान्यवरांना विनंती आहे की सर्वांनीच मुलांना या ठिकाणी चॉकलेटचं वाटप करावं, म्हणजे एक फोटो घेऊन भाषण मुलांचे चालू होतील. एक दोन दोन मुलांना. नाईक सर, या की. शाळेच्या मुख्याध्यापक आणि संस्थेचे ज्येष्ठ सदस्य माननीय सुधाताई नाईक वहिनी, त्याचबरोबर संस्थेचे ज्येष्ठ सदस्य माजी उपनगराध्यक्ष.
दे सलामी इस तिरंगे को जिसे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिसे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, सर्वप्रथम आप सभी को गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं. जैसे कि हम सभी जानते हैं, आज 26 जनवरी है. यहाँ हम अपने देश का 76वां गणतंत्र दिवस मनाने के लिए एकत्रित हुए हैं. हमारा भारत देश 15 अगस्त 1947 को आजाद हुआ था, लेकिन हमारे भारत देश का संविधान 26 जनवरी 1950 को लागू हुआ. तब से हम हर साल 26 जनवरी को गणतंत्र दिवस के रूप में मनाते आए हैं.
जय साहेब, मुलगीकडे द्या.
होय, घ्याले.
तुम्ही पण या. झालं बा? झेंडा उभा घे, उभा फोटो उभा घे, त्यात खाली बसून घे. झेंडा पण दिसावा. हा, तसा घे. ओके. हा, थांब.